परळी माटेगाव या ठिकाणी अरुंद रस्त्यामुळे ट्रॅक्टरचा ट्रेलर थोडा बसला घासलेला आहे. थोडा ट्रॅक्टरचे आणि बस हे दोन्ही वाहनं एका वेळेस बसत नसल्यामुळे आता इथं ट्रॅक्टर हा ट्रॅक्टरवाला बसला अशी घासलेली आहे, तर पाहू शकता आपण. आता मागं बी गाडी होत नाही आणि पुढेही जात नाही. प्रवासी मध्येच आहेत थोडे, प्रवासी खाली घेऊन बघा ना काय करताय त्याचा. माजलगाव खळवट लिमगाव बस. आणि ह्या ह्या रोडला दोन्ही साईडने बाबळाटाचे झाड असे बरेचसे जे साईड पंखे आहेत, त्या साईड पंख्यामुळे रस्ता अरुंद झालेला आहे. आणि ह्या रस्त्याकडे स्थानिक जे इंजिनियर आहेत वडवणीचे बँडचे ऑफिस, त्यांचं दुर्लक्ष आहे. कारण ह्यांचं काम आहे साईडचे झाड पण साईडचे पंख्यातले झाडं वगैरे साफसफाई ठेवणं. हे कर्मचारी हे असे रो रोडवर बाबळी झाडं उघडले साईड पंख्यात तरी ते लक्ष देत नाही, त्याच्यामुळं गाडी साईडला दाबता येत नाही, त्यामुळे असे अपघात होत आहेत इथं खळवट लिमगाव या रोडवर. दोन मोठाले वाहन आले की गाडी बसत नाही आहे आणि अशी अडकली आता ही ट्रॅक्टर आणि बस.
आता काय करणार पोलीस साहेब आणि
हे काढली बरोबर पुढल्या ट्रॅक्टरवाल्याने बरोबर राईट काढली गाडी त्यात.
दोन ट्रॅक्टर होते, एक ट्रॅक्टर निघून गेला पुढं, पण मागचा ट्रॅक्टरला बसचा थोडा कोणा अडकला. आता बस थोडी बस बस खालीवर रस्ता असल्यामुळे बी खालीवर रस्ता असल्यामुळे मागची साईड अडकली बसची बी.
पहिल्यानी व्यवस्थित काढली आणि गाडी दाबून
आणि त्यात काय नुकसान झालेलं नाही, परंतु ट्रेलरला बस अडकली आता इथं.
साईड दिली आम्ही.
बस थोडी थोडी
बघूया कसं आता हे
साईड गेली त्या.
कंडक्टर साहेब आणि ड्रायव्हर साहेब, ट्रॅक्टर ड्रायव्हर साहेब काय करतात आता बघूया.
निघत आहे, निघत आहे, मोकळं आहे. पुढं निघ वडली का गाडी? ही ही गाडी पुढं घेतली, निघत.
हा, अशी कटवली का गाडी निघाली?
नाही मागं घ्या, मागं घ्या आता.
नाही नाही, मागं नाही जमत.
नाही नाही, माग माग टेकलेलं डोकं.
अशी कटावं लागते तेव्हा इकडं तिथं डोपर आहे.
ही कटवली की अजून चिटकती गाडी.
हा आहे का?
नाही चिटकत नाही साहेब, असं करावं लागतं.
काय कोण म्हणलं?
हा, माग घेऊ नका.
मागं नाही निघत.
म्हणजे माझ्या हाताने मी माझी गाडी फाडून घेऊन आणि पुन्हा मी जबाबदार राहू.
पत्रे फाडला, पत्रा फाडलाय मागचा त्यांनी.
पूर्ण गाडी अडकली तिथं आणि कशी पुढे घेणार आहे आता?
अहो, पुढं पुढं घेतली गाडी, पुढं निघती.
तुम्ही असे असे हाना ना लगेच डोपर वाकड होते साहेब.
हा, इकडे दाबली की पुन्हा हे चिटकती गाडी.
ऐका, पुढं घेतली का ते ट्राली जर हल्ली तर ट्रालीने ते जास्त फाटन.
काय नाही, आता असंच राहू द्या रात्रभर ते दोन चार दिवस.
तो
गाडीचं नुकसान झालं.
हा, गाडीचं नुकसान झाले.
आई काढावं तर लागेल ना, नुकसान झालंय पण.
हा, काढायचंच नाही.
प्रशासनाचं बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे असं हे होत आहे. दोन्ही साईडला साईड पंखे नाही तिथं आणि साईड पंख्यात असे बाबळीचे झाडं काटे उगवलेले आहेत, त्याच्यामुळे कोणतीच गाडी खाली घेता येत नाही. यामुळे प्रशासनाचे काम जे आहे हे जे काम आहे ते चुकीचे काम आहे सर्व. बस क्रमांक एम एच वीस बी एल चौदा बावन्न ही बस माजलगाव खळवट लिमगाव ही बस, माजलगाव देवडी खळवट लिमगाव ही बस आता इथं घासलेली आहे. ड्रायव्हर कंडक्टर यांनी मागं पुढं घेऊन ही गाडी निघू शकते.
गाडी ना
सामंजस्याने भूमिका घेतल्यास.
अरे ते कुठं फाडून घेईन का ते कसं काय करेन मला काय कळत नाही.
मध्ये बसमध्ये प्रवासी आहेत आणि पलीकडून बसच्या पलीकडे साईडला बी खड्डा आहे.
मी सांगतो काढायचं तर बघू ना आधी.
हा, मग आम्ही तेच म्हणतो ना तुला, पुन्हा तू त्यांची चूक सांगायला लागलास पुन्हा आणखी.
मी काय म्हणाले, ऐका ना.
ते तो वाल थोडं माग घेतलं माग. तुझ्यावाला कसं सरळ गेलं ट्रॅक्टर.